तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Satish Manwatkar. तर यावर्षी आपण लसण कसा लावला आहे, तर आपण घरच्यापुरता लसण खाण्यापुरता लावत असतो. तर आपण दरवर्षी काय करतो, बारीक बारीक बारे करतो आणि बाऱ्यातली माती साईडला ओढतो. त्यामुळं काय होते, जे आपल्या लसणाचा गाठा आहे तो पोखावत नाही. आपण बाऱ्यातली माती जर साईडला ओढली तर बाऱ्यामध्ये मातीच राहत नाही. तर यावर्षी आपण काय केलं, यावर्षी आपण सर्वप्रथम केली पणजी आणि पणजी केल्यानंतर 2 दिवस वावर वाळू दिलं आणि वावर वाळल्यानंतर त्यामध्ये केलं आपण रोटर आणि रोटर केल्यानंतर आपण लसण हातानं लावायचा प्रयत्न केला ना, हातानं लावण्यासाठी खूप टाईम गेला. तर आपण एक दिवस हातानं लावला, नंतर डायरेक्ट फेकून दिला लसण. आणि लसण 70 ते 80 किलो फेकल्यानंतर त्यामध्ये आपण खत फेकलं 10-26-26 आणि खत फेकल्यानंतर आपण त्याच्यावर हाणला वखर आणि वखर हाणल्यानंतर त्याच्यावर आपण पाणी लावलं आणि पाणी लावल्यानंतर लसण 8-10 दिवसांनी एकदम उगवला. आता एकदम सुपर लसण आहे. तर तुम्ही पण करून पहा, ते एकदम चांगला लसण आहे. तर तुम्हाला जर काही माहिती लागत असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि लाईक करा मित्रांनो, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.